नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त आहात किंवा प्रकल्पग्रस्ताचं तुम्हाला प्रमाणपत्र पाहिजे असेल तर तुमच्यासाठी शासनाने एक नवीन GR आणलेला आहे. तर हा GR थोडा चांगला GR आहे, कारण की याच्यात मागील GR मधील असलेल्या जाचक अटी ज्या आहेत तर त्या आता रद्द करण्यात आलेल्या आहे किंवा त्यात बदल करण्यात आलेला आहे. तर हा महत्त्वपूर्ण बदल काय आहे, कोणाकोणाला आता प्रमाणपत्र जे आहे भेटू शकतो, एक भेटू शकतो, दोन भेटू शकतो, कोणत्या नातेवाईकांना भेटू शकतो, किती जमीन पाहिजे, 20 गुंठे पाहिजे, पूर्णतः जमीन पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या या GR मध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा GR चा टायटल काय आहे सगळ्यात आधी ते बघूया. बघा GR मध्ये काय म्हटलेलं आहे, प्रकल्प बाधित व्यक्तींना व त्यांनी नामनिर्देशित केलेल्या त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करताना अनुसरायची कार्यपद्धती, म्हणजे ज्याला आपण म्हणतो SOP, standard operating procedure. नेमकं प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र कशा पद्धतीने दिलं पाहिजे, कोणाला दिलं पाहिजे, कोणत्या कारणास्तव, निकष काय असावेत, कार्यपद्धती काय असावी, तर याच्या संबंधीची माहितीसाठी शासनाने हा GR जो आहे तर तो काढलेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग, शासन निर्णय क्रमांक, तर हा शासन निर्णय झालेला आहे 29 जानेवारी 2025 ला. तर पाहूया काय म्हटलेलं आहे याच्यात. सगळ्यात आधी प्रस्तावना पाहूया. शासनाच्या पुनर्विषयक धोरणानुसार भूसंपादन अधिनियम 1894 हा इंग्रजांच्या काळातला ऍक्ट होता. अन्वये सार्वजनिक हितांसाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने विस्थापित प्रकल्पग्रस्तांसाठी व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना शासनात वर्ग 3 व वर्ग 4 संवर्गातील पदांवर सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता प्रकल्पग्रस्तांवर विहित आरक्षण पदांवर अर्ज करण्यासाठी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्याची गरज आहे. म्हणजे शासनामध्ये नोकरीसाठी त्यांना काही पदं आरक्षित असतात, तर याच्यासाठी त्यांना प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र लागतं. तर त्याच्या संबंधी लक्षात घ्या की आता कोणाला हे प्रमाणपत्र भेटेल, तर याच्या संबंधीची कार्यपद्धती काय असावी याच्या संबंधीचा हा संपूर्ण GR आपल्याला इथे पाहायला मिळतो. बघा, कुटुंबातील सदस्यांना नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय ठरते, म्हणजे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे बंधनकारक ठरते किंवा आवश्यक ठरते, आवश्यक ठरते. आता इथून खरा हा शासन निर्णय जो आहे तर तो सुरू होतो. बघा, हा इथून शासन निर्णय सुरू होतो. वाचूया आपण काय आहे. भूसंपादन अधिनियम 1894 अन्वये सार्वजनिक हितांच्या प्रकल्पासाठी भूसंपादनाच्या अनुषंगाने मूळ बाधित भूधारक तसेच पुनर्वसन अधिनियम 1976, 86, 99च्या तरतुदी लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पातील बुडीत क्षेत्रातील मूळ बाधित भूधारकांच्या कुटुंबातील नामनिर्देशित सदस्यात सरकारी नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करताना त्याची पात्रता, अनुज्ञेयता याबाबतची तपासणी करताना पुढील प्रमाणे कार्यपद्धती असावी. जो मूळ बाधित असतो, जो कोणी खरा लाभार्थी असतो तो. बघा, पहिली काय अट टाकण्यात आलेली, पहिली अट वाचा. भूसंपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध होऊन भूसंपादन निवाडा दिनांकाच्या वेळी, भूसंपादन दिनांकाच्या वेळी अथवा मोबदला स्वीकारलेल्या दिनांकास मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती व त्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय असेल, म्हणजे त्यांना भेटेल. आता फॉर एक्झाम्पल इथं हा एक व्यक्ती आहे, हा व्यक्ती आहे, हा जमिनीचा मूळ मालक आहे. याच्यावर अवलंबून असणारे जे कोणी नातं असतात ते नातं गोते पण दिलेले असतात, तर त्या सर्वांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र भेटेल. पण फॉर एक्झाम्पल हा मूळ मालक आहे आणि हा जेव्हा जिवंत आहे, म्हणजे हा जेव्हा ज्या दिनांकास भेटलं त्याला, समजा फॉर एक्झाम्पल 1 जानेवारीला भेटलं त्याला, तर या 1 जानेवारीला जो कोणी असेल म्हणजे याला भेटेल आणि याच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तींनाही प्रमाणपत्र भेटू शकतं. पण जर समजा याच्याच फॅमिलीमध्ये एखाद्या व्यक्तीचा जन्म 2 जानेवारीला झाला किंवा त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये झाला, तो व्यक्ती त्याच्यानंतर आला ना, त्याच्यानंतर त्याचा जन्म झाला ना, मग जर या दिनांकाच्या नंतर जो कोणी व्यक्ती त्याला प्रमाणपत्र नाही भेटणार. पण या दिनांकाच्या वेळी, म्हणजे मी 1 जानेवारी म्हणतोय, हे दिनांक म्हणतोय, मी फक्त एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं, तर या दिनांकाच्या वेळी ज्यांना जे कोणी असतील तर त्या सर्व प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासाठी जे आहे पात्र ठरतील, त्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय असेल म्हणजे भेटू शकतं. आलं लक्षात? तर हे या पहिलं याचं जे आहे तर ते म्हणणं आहे. पुढचं, सन 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रांमधील ज्या भोगवटादारांची जमीन संपादित करण्यात आलेली आहे, म्हणजे हे पाटबंधाऱ्यासंबंधी आहे, अशा कुटुंबातील नामनिर्देशित व्यक्तींना, मग नामनिर्देशित व्यक्ती कोण असू शकतो? मूळ तर असतोच, त्याच्यासोबत पत्नी असू शकते, त्याचा मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते. मग मुलगी कशी पाहिजे? अविवाहित मुलगी. त्याच्यानंतर अज्ञान भाऊ आणि बहीण, आई वडील, भावाची मुलं, बहिणीची मुलं म्हणजे भाचे पण चालू शकतात. तर या सर्वांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जे आहे तर ते मिळू शकतं. काय भेटू शकतं? या सर्वांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जे आहे तर ते भेटू शकतं, असे या GR मध्ये म्हटलेलं आहे. पुढे काय म्हटलेलं आहे पाहूया. पुढे वीज संदर्भात बघा, पहिले जमीन काहीतरी प्रकल्पांसाठी घेतो, दुसरी पाटबंधाऱ्यांसाठी घेतो, आणखी एक वीज प्रकल्पांसाठी जे काही जमिनी घेतात बघा, वीज प्रकल्पांसाठी.
जे काही जमिनी घेतात तर त्याच्यामध्ये काय म्हटलेले, इथे एक महत्वाची अट टाकण्यात आले, अशा भूधारकांच्या कुटुंबामध्ये हयात असलेले व त्यांच्यावर अवलंबून असलेले पती, पत्नी, अविवाहित बहीण, भाऊ, भावाची मुलं, बहिणीची मुलं या सर्वांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हे मिळू शकतं. कोणाकोणाला? जो कोणी मूळ मालक असेल आणि कुटुंबामध्ये सध्या हयात असलेले, सध्या जिवंत असलेले. आलं लक्षात? पुढचं 4 नंबरचा पॉईंट. त्यानंतर त्यानुसार मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तींचा पती अथवा अशा व्यक्तींची पत्नी, अशा व्यक्तीचे अज्ञान मुलगे, अशा व्यक्तींच्या अविवाहित मुली, अज्ञान भाऊ बहीण तसेच त्यांचे आई वडील नोकरीसाठी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देणे बंधनकारक राहील. तर या सर्वांना नोकरीसाठी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जे आहे तर ते मिळू शकतं, हे या GR मध्ये इथं सांगण्यात आलेलं आहे. पुढे पाचवा पॉईंट, महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1999 रोजी अंमलात आल्यानंतर सदर अधिनियमांच्या कलम 11 व 13 नुसार जे प्रकल्प अधिसूचित करण्यात आलेले आहेत अशा प्रकल्पांच्या बाधित क्षेत्रातील भूधारकांच्या जमीन संपादित करण्यात आली असल्यास अशा प्रकल्प बाधित व्यक्तींच्या कुटुंबातील व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या सदस्यांना जे आहे तर ते प्रमाणपत्र मिळू शकतं. पुढचं 6 नंबरचा पॉईंट. 6 नंबरचा पॉईंट काय सांगतो बघा, शासन निर्णय 2 मे 2016 हा एक शासनाचा निर्णय होता. त्यानुसार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरित करताना मूळ भूधारक हयात असणे आवश्यक नसून प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारक व्यक्तीस त्याच्या इच्छेनुसार त्याच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीच्या नावाने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरित करण्यात येते. आधीचा जो GR होता ना त्याच्यामध्ये एक महत्वाची अट हीच होती की तो प्रकल्पग्रस्त जो मूळ धारक होता तर तो हयात असला पाहिजे, तर तो हयात नसेल ना तर थोडे प्रॉब्लेम येत होते. इथं हयाताची अट जी आहे तर ती काढून टाकलेली, तसेच हा त्याच्या इच्छेनुसार कोणालाही देऊ शकतो, इथं इच्छा हे महत्वाचं आहे तर तो देऊ शकतो, किंवा हयात नसेल, लक्षात घ्या व्यक्ती हयात नसेल तर त्याच्या वारस प्रमाणपत्राच्या आधारे त्या बाकी कुटुंबातील व्यक्तींचे ना हरकत प्रमाणपत्र घेऊन एका व्यक्तीच्या नावे हे प्रमाणपत्र दिले जाऊ शकतं. फॉर एक्झाम्पल हा एक व्यक्ती आहे, याचे 5 असे लोक आहेत की जे त्याच्यावर अवलंबून होते, आता त्याच्यापैकी एकालाच भेटणार आहे. मग या चारींकडून काय आणायचं, ना हरकत प्रमाणपत्र आणायचं या व्यक्तीने, आणि याला हे प्रमाणपत्र जे आहे तर ते भेटून जाणार आहे. पुढचं काय ठेवलं, ही सगळ्यात महत्वाची आहे बघा. आधी काहीतरी 22 गुंठे जमिनीची अट होती, निदान 22 गुंठे तरी जमीन गेली पाहिजे तर त्याला प्रकल्पग्रस्तचं सर्टिफिकेट वगैरे भेटत होतं. अशी काय होती ती अट त्यांनी काय केलेली आहे की या वास्तव 100% जमीन संपादन अथवा किमान भूसंपादनाची मर्यादाच लागू राहणार नाही. पहिले काय होतं तर 100% गेलेली पाहिजे तर 20% गेलेली पाहिजे, अशी किमान आणि कमाल दोन्ही मर्यादा होती, मिनिमम आणि मॅक्सिमम. आता तशी अटच काढून टाकण्यात आलेली, म्हणजे कितीही जमीन गेली तरी तुम्हाला प्रकल्पग्रस्तांसाठी जे आहे तर ते सर्टिफिकेट जे आहे तर ते मिळू शकतं.
पुढचं हे महत्वाचं आहे की कोणाला मिळणार नाही. बघा, कोणाला मिळणार नाही हे पण यांनी इथं सांगितलेलं आहे. कोणाला मिळणार नाही हे इथं सांगितलेलं आहे. बघा, भूसंपादन अधिनियम 1894 व्यतिरिक्त खाजगी वाटाघाटीने खरेदी केलेल्या जमिनीकरता प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळणार नाही. पुढचं, ज्या प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसनाच्या ऐवजी एक रकमी मोबदला देण्यात आलेला, एक मुस्त मोबदला देण्यात आला असेल त्यांना देखील प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येणार नाही. आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जे काही असेल तर ते वरील कार्यपद्धतीनुसार जे आहे तर ते त्यांना भेटेल. तर हा संपूर्ण जो होता तर तो हा GR होता आणि हा GR येणाऱ्या जे काही स्पर्धा परीक्षा असतील किंवा ज्या उमेदवारांना हे सर्टिफिकेट पाहिजे असेल त्यांच्यासाठी फार महत्वाचा GR आहे हा. आणि हा संपूर्ण जो GR आहे तर तो आपण इथं व्यवस्थित पद्धतीने घेतलेला आहे. हा आपण आपल्या जो टेलिग्राम ग्रुप आहे त्याला देखील ही अशीच जी हायलाइट केलेली PDF आहे तर ते आपण शेअर करणार आहोत, म्हणून तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जे आहे तर ते अवश्य जॉईन करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.